राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते आणि माजी सरकार्यवाह भैयाजी जोशी यांनी Mumbai त येऊन बेताल वक्तव्य केलेलं आहे. घाटकोपरमध्ये विद्याविहारमध्ये एका कार्यक्रमाच्या दरम्यान Marathi शिकलंच पाहिजे अशी काही गरज नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. Mumbai त अनेक प्रांताचे लोक राहतात, Mumbai ची एक भाषा नाही, घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे, Mumbai त राहणाऱ्याला Marathi शिकलंच पाहिजे असं नाही म्हणत त्यांनी वाद अंगावर ओढून घेतला आहे. आणि वाद जेव्हा वाढला, उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांनी त्यांना खडे बोल सुनावले आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया देताना असं म्हटलं की Maharashtra ची पहिली भाषा मराठीच आहे आणि Marathi शिकलंच पाहिजे असा आग्रह राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केल्यानंतर मात्र भैयाजी जोशी यांनी एएनआयला प्रतिक्रिया दिली आणि Marathi भाषेचा गौरव वाढण्यासाठी मी काय करतोय, माझे विचार काय सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि Marathi भाषा शिकलीच पाहिजे, तिचा आग्रह असलाच पाहिजे असं म्हणत त्यांनी सारवासारव करायला सुरुवात केली. अर्थात भैयाजी जोशींना हे Mumbai तून बोलण्याची अजिबात गरज नव्हती, कारण Mumbai मध्ये Marathi आणि गुजराती या दोन भाषिकांमध्ये अनेक वाद यापूर्वी झाले. काही तर Marathi भाषिकांना अजिबात घाटकोपर आणि मुलुंडमध्ये घर द्यायचं नाही असं म्हणून भूमिका घेतल्यानंतर मनसेनं पुढे चोप लगावला आणि मग आपल्या भूमिकेमध्ये गुजरात्यांनी विरोध केला. Mumbai ही अशी एक जागा आहे, ठिकाण आहे, महानगर आहे की या महानगरामध्ये अनेक भाषेचे लोक राहतात, अनेक प्रांताचे लोक राहतात, अनेकदा ते गुण्या गोविंदांना राहताना आपल्याला दिसतात आणि अनेक वेळा त्यांच्यामध्ये फूट पडते, दुही पडते ती भैयाजी जोशी यांच्यासारख्या लोकांमुळे किंवा राजकीय नेत्यांच्या आपल्या स्वार्थामुळे आणि बेताल वक्तव्यामुळे. आणि म्हणून मन कलुषित करणाऱ्या या विधानांचा आपण निषेध केला पाहिजे. भैयाजी जोशी यांचा वक्तव्याचा निषेध आपण या ठिकाणी करतो, राजकीय पक्षांच्या नेत्यांनी केला. उद्धव ठाकरे म्हणाले की भैयाजी जोशी अनाजी पंत आहे, जर मुख्यमंत्री कोरटकर चिल्लर आहे असं म्हणत असतील तर भैयाजी जोशी सुद्धा त्यांनी चिल्लर आहे असं म्हणावं. हिंदुस्थान पाकिस्तान बटेंगे तो कटेंगे, मराठा Marathi तर वाटणी भाजपनी केलेलीच आहे आणि देशद्रोहाचा गुन्हा नोंदवावा भैयाजी जोशीवर अशी भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतली. तर Raj Thackeray म्हणतात की तामिळनाडू आणि बेंगळुरूमध्ये भैयाजी जोशी किंवा अन्य कुठल्या एका नेत्यानं हिंमत करून दाखवावी की त्यांच्या भाषेबद्दल काही बोलण्याची, म्हणजे त्यांना कळेल की तिथे काय प्रतिक्रिया उमटत असतात. Maharashtra त सहिष्णुता आहे, इतर भाषिकांबद्दल प्रेम आदर आहे, त्याच्यामुळे इथे फार प्रतिक्रिया लवकर उमटत नाही. तरी सुद्धा एक फेसबुक पोस्ट लिहून Raj Thackeray यांनी भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधात आपली प्रतिक्रिया नोंदवत भैयाजी जोशींना खडे बोल सुनावले. आता भैयाजी जोशी सारवासारव करतायत, पण भैयाजी जोशींच्या वक्तव्यामागे काही निश्चितपणे भूमिका असेल असं Raj Thackeray यांचं म्हणणं आहे. Raj Thackeray यांचं म्हणणं असोच, पण आपलं सुद्धा म्हणणं असं आहे की महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नंतर आहेतच.
त्या निवडणुका लक्षात घेऊन किंवा Mumbai ची Mumbai महानगरपालिकेची निवडणूक लक्षात घेऊन अशा प्रकारचं वक्तव्य भैयाजी जोशी यांनी केलं आहे का? कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजप म्हणजे भाजपची मातृसंस्था ही R S S आहे आणि त्यामुळे R S S आणि त्यातही इतक्या मोठ्या ज्येष्ठ नेत्यांच्या या वक्तव्याकडे आपल्याला केवळ मराठीचा अपमान केला असं म्हणून भागणार नाही, तर त्याचं विश्लेषण करावं लागणार आहे. निवडणुकीच्या येत्या निवडणुकीकडे लक्ष ठेवून आणि बोट म्हणजे लक्ष ठेवून त्यांनी हे वक्तव्य केलं आहे का? आणि Maharashtra मध्ये Mumbai सारख्या महानगरामध्ये मराठीचा टक्का हा कमी होतोय. नवी Mumbai आणि वसई विरार या भागाकडे Marathi माणूस राहायला गेलाय, त्यांनी तिथं आपली वसतिस्थान केलेलं आहे, कारण Mumbai मध्ये त्यांना राहणं परवडत नाही, कारण तो गरीब आहे, मध्यमवर्गीय आहे, निम्न मध्यमवर्गीय आहे किंवा त्याच्याही खाली त्याचा आर्थिक स्तर आहे आणि त्यामुळे त्यांना परवडत नसल्यामुळे त्यांचं राहणं हे आता दुसऱ्या ठिकाणी होत चाललेलं आहे. आणि या Marathi लोकांचं अस्तित्व आता कमी झालेलं आहे असं म्हणत परप्रांतीयांना किंवा वेगळ्या भाषेच्या भाषिक लोकांना महत्त्व देण्याचं काम भैयाजी जोशी यांनी आपल्या या वक्तव्यातून केलं का, हेही आपल्याला पाहावं लागणार आहे. कारण Marathi भाषा शिकण्याची गरज नाही असं तुम्ही कसं म्हणू शकता? ज्या मराठीचा गौरव जावेद अख्तर यांनी अलीकडेच भाषणामध्ये केलेला आहे, ज्या जावेद अख्तरांनी असं म्हटलं की विजय तेंडुलकर यांची नाटकं ही हिंदीमध्ये इंग्रजीमध्ये त्याचे अनुवाद व्हावेत आणि देशभर कळावं की विजय तेंडुलकर किती मोठ्या दर्जाचा लेखक आणि साहित्यिक माणूस होऊन गेला, किंवा इतर अनेक असे साहित्यिक Marathi या मातीमध्ये जन्मले आहेत Mumbai त, त्यांचं महत्व हे जगभर पसरावं यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे असं म्हणत असताना भैयाजी जोशी स्वतः Marathi असून त्यांना या मराठीचं महत्व माहीत नाही का? Mumbai त Marathi माणूसच होता. व्यापार उद्यमाच्या निमित्तानं, रोजगाराच्या निमित्तानं उत्तर प्रदेश, बिहार आणि गुजरातमधून अनेक वर्षांपूर्वी या राज्यातून अनेक लोक इथे आले, स्थायिक झाले, पण त्यांना प्रेम आदर देण्याचं काम मराठीनं केलंय, त्यांना पोटात घेण्याचं काम Marathi माणसांनी केलेलं आहे आणि त्यामुळे तिथे ते गुण्यागोविंदानं राहू शकले. अर्थात या वेगवेगळ्या भाषेतल्या लोकांमध्ये वादविवाद खूप झाले. राज ठाकरेंचं आंदोलन तुम्हाला टॅक्सीवाल्यांच्या विरोधात आठवत असेल, उद्धव ठाकरे यांनी सुद्धा अनेकदा वक्तव्य केली, अनेकदा जवळ सुद्धा त्यांनी घेतलेलं आहे, नाही असं नाही, पण तरी सुद्धा इतका मोठा काळ Marathi भाषिकांनी इतर भाषिकांसोबत घालवला. सातत्यानं काही वाद झाले नाही, पण राजकीय पक्षांच्या बेताल वक्तव्यामुळे आणि भैयाजी जोशींसारख्या सुज्ञ माणसांकडून जेव्हा वाद पेटवणारे असे वक्तव्य होतात त्यावेळेला निश्चितपणे वेगवेगळ्या भाषिकांच्या मनामध्ये भेद निर्माण होतो, त्यांची मनं कलुषित होतात आणि त्यांच्या डोक्यामध्ये वेगळे विचार येतात. या सर्व गोष्टींचा आपण निषेध केला पाहिजे. आणि भैयाजी जोशी यांनी जेव्हा पाहिलं की आपल्या वक्तव्यावरून वाद वाढतायत त्यावेळी त्यांनी सारवासारव करत Marathi भाषेचा गौरव करण्याचा प्रयत्न केला. ही सुद्धा अत्यंत दुर्दैवाची बाब आहे.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कळवा आणि तुम्ही जर मनोज भोयर ऑफिशियल हे माझं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा अशी मी तुम्हाला विनंती या निमित्तानं करतो. आणि या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती सातत्यानं त्याचे नोटिफिकेशन मिळावेत आणि व्हिडिओची माहिती मिळावी म्हणून तुम्ही मनोज भोयर ऑफिशियल या यूट्यूब चॅनलच्या बेल आयकॉनवर बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. खूप खूप धन्यवाद. नमस्कार. प्रेक्षकांचे आभार.